नमस्कार, महाराष्ट्र आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माघ वद्य चतुर्दशी हा दिवस भारतात महाशिवरात्र म्हणून साजरा केला जातो. शिवाची उपासना वेदकालापासून भारतात रूढ आहे. रुद्र ही संहारक देवता. रुद्राने कृपा करावी म्हणून शिवपूजा सुरू झाली व पुढे सबंध भारतात प्रसार पावली. सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकाल, मांधाता, केदार, भीमाशंकर, विश्वेश्वर, त्र्यंबकेश्वर, वैजनाथ, नागनाथ, रामेश्वर आणि घृष्णेश्वर ही 12 ज्योतिर्लिंगे भारतभर प्रसिद्ध आहेत. येत्या 26 फेब्रुवारीला बुधवारी महाशिवरात्र आहे. आज आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीचे महत्त्व काय आहे, महाशिवरात्र का साजरी केली जाते. महाशिवरात्री म्हणजे शिवाची महान रात्र. हा हिंदू धर्मीयांचा एक सण आहे जो दरवर्षी फेब्रुवारी ते मार्च दरम्यान शिवाच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. प्रत्येक चंद्र महिन्यातील 14वा दिवस किंवा प्रतिपदेच्या आधीचा दिवस शिवरात्री म्हणून ओळखला जातो. वर्षभर येणाऱ्या 12 शिवरात्रीमध्ये फेब्रुवारी ते मार्चमध्ये येणाऱ्या महाशिवरात्रीला सर्वात अधिक महत्त्व आहे. या रात्री पृथ्वीच्या उत्तर गोलार्धाची स्थिती अशी असते की मनुष्यात नैसर्गिक ऊर्जेचा उद्रेक होतो. या दिवशी निसर्ग एखाद्या व्यक्तीला त्याच्या आध्यात्मिक शिखरावर ढकलत असतो. याचा वापर करून घेण्यासाठी या संस्कृतीमध्ये आपण रात्रभर सुरू असणारा उत्सव साजरा करायला सुरुवात केली. नैसर्गिक ऊर्जेच्या या उद्रेकाला योग्य दिशा देण्यासाठी रात्रभर सुरू असणाऱ्या या उत्सवातील प्राथमिक आवश्यकता म्हणजे आपण आपल्या पाठीचा कणा ताठ ठेवून संपूर्ण रात्र न झोपता जागे राहणे. महाशिवरात्रीला काही लोक शिवाच्या लग्नाचा उत्सव म्हणून साजरा करतात, तर काही लोक या दिवसाला शिवाने आपल्या सर्व शत्रूंवर विजय मिळवल्याचा दिवस म्हणून पाहतात. पण काही संन्यासी लोकांसाठी हा तो दिवस आहे जेव्हा शिव कैलास पर्वतासोबत एकरूप झाला. तो पर्वतासारखा पूर्णपणे अचल झाला. यौगिक परंपरेत शिवाला देव म्हणून पूजले जात नाही, तर त्याला आदिगुरू मानले जाते, ज्याच्यापासून योगशास्त्राची उत्पत्ती झाली. अनेक सहस्त्र वर्षे ध्यानावस्थेत राहिल्यानंतर एके दिवशी तो पूर्णपणे निश्चल झाला. तो दिवस म्हणजे महाशिवरात्री.
त्याच्या सर्व हालचाली थांबल्या आणि तो पूर्णपणे अचल झाला. म्हणून संन्यासी लोक महाशिवरात्रीला निश्चलतेची रात्र असेही म्हणतात. महाशिवरात्री हा सण जीवनात आणि जगात अंधार आणि अज्ञानावर मात करण्याचे स्मरण आहे. या दिवशी श्री शिवाचे स्मरण करतात आणि प्रार्थना उपवास करतात. या सणाची उत्पत्ती 5व्या शतकात झाली आहे असेही म्हणतात. आपण रात्री आकाशात मृग नक्षत्र पाहतो. त्यातील मृग आणि व्याधाची कथा या दिवशी घडली. या दिवशी व्याधाच्या हातून नकळत सहस्त्र बिल्वदलांचा अभिषेक शंकराला घडला. तसेच त्याच्याकडून नामस्मरण घडले व उपासही घडला. व्याधाने मृगाला मारण्यासाठी बाण उचलला, पण हरिणी मनुष्यवाणीने म्हणाली, मी माझ्या पाडसांना भेटून येते, मग तू मला मार. आपल्या वचनाप्रमाणे हरिणी व्याधाच्या स्वाधीन होण्यासाठी परत आली. त्याने हरिणीला सोडून दिले. तेव्हा शंकराने विमान पाठवून व्याधाला आणि हरिणीला अक्षय स्थान दिले. महाशिवरात्र म्हणजे मोठी मंगल रात्र. या दिवशी महादेवाची पूजा अभिषेक करून त्याचे स्मरण करीत रात्र जागवायची असते. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा होते. पंचगव्य म्हणजे गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र, दही लावून शिवलिंगाला अभिषेक करतात. त्यानंतर दूध, दही, तूप, साखर, मध या पंचामृताने शिवलिंगाला लेप देतात. त्यानंतर धोत्रा, बेलाची पाने तसेच पांढरी फुले वाहून पूजा करतात. शिवलिंगावर चक्का थापण्याची प्रथाही महाराष्ट्रात आहे. महाशिवरात्रीला भाविक उपवास करतात. काही लोक दूध, फळे असा आहार घेतात, काही उपवासाचे पदार्थ खातात, तर काही जण निर्जल उपवास करतात. खीर, पंचामृत, दूध आणि दुधापासून केलेले पदार्थ नैवेद्यासाठी वापरतात. शिवरात्रीच्या रात्री काही भागामध्ये भाविक दुधामध्ये भांग मिसळून त्याचे सेवन करतात. दुधामध्ये सुकामेवा वाटून घालतात, त्याला थंडाई असे म्हटले जाते. महादेवाला कवठाच्या फळाचाही नैवेद्य दाखवला जातो. कवठाचे फळ खाण्यासही या दिवशी विशेष महत्त्व आहे, कारण कवठाच्या बियामध्ये अमृतकण असतात असे म्हणतात. महाशिवरात्रीच्या दिवशी उसाच्या रसाचेही विशेष महत्त्व आहे. उसाचा रस पिल्याने शरीराला ऊर्जा मिळते, ताकद वाढते आणि पित्ताचा त्रासही कमी होतो. या दिवशी पूर्ण दिवस उपवासाचे व्रत करतात. ओम नमः शिवाय या महादेवाच्या मंत्राचे नामस्मरण करतात. शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केली जाते व उपवास सोडला जातो.
अशा प्रकारे महाशिवरात्री हा सण साजरा केला जातो. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र आणि संस्कृती या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा.